मित्रांनो, पुढील बैलगाडी मैदान संग्राम केसरी 2024 दिनांक 28 मे 2024 रोजी भरवण्यात आले आहे. तर मित्रांनो, या मैदानात अनेक नामांकित नंदी येणार आहेत. मित्रांनो, या मैदानाविषयी अधिक माहिती आपण पुढे व्हिडिओत पाहणारच आहोत. त्याआधी आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, 23 मे रोजी कराड उत्तर केसरी मैदान झाले. त्या मैदानात मोठे मोठे नामांकित नंदी आले होते, परंतु त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाने सुद्धा हजेरी लावली, त्यामुळे ते मैदान पूर्ण होऊ शकले नाही. परंतु तेथील कमिटीने गाडी मालकांना नाराज न करता योग्य ती पारितोषिके दिली. तर आता पुढे काय? तर मित्रांनो, आता अजून एक मैदान अशाच पद्धतीने आयोजित करण्यात आले आहे, ते म्हणजे संग्राम केसरी 2024. माननीय संग्रामसिंह देशमुख, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सांगली, संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य संग्राम केसरी बैलगाडा शर्यत भरवण्यात आले आहेत. हे मैदान मित्रांनो ओपन मैदान असणार आहे. मंगळवार दिनांक 28 मे 2024, ठिकाण अमरापुरी फाटी. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांकास 2,00,555 रुपये, द्वितीय क्रमांकास 1,50,555 रुपये, तृतीय क्रमांकास 1,00,555 रुपये, चतुर्थ क्रमांकास 75,555 रुपये, पंचम क्रमांकास 50,555 रुपये, सहाव्या क्रमांकास 25,555 रुपये, सातव्या क्रमांकास 11,555 रुपये. तर मित्रांनो, या मैदानातही आपल्याला टॉपचे नंदी तसेच टॉपचे पैरेसुद्धा पाहायला भेटतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.